माझी भाषा एक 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 वेळ बदलल, पण अं, बायकांवरचं प्रेम काही बदलत नाही माझं. मग पैलवान आहे तो, बायकांचा नाद आहे त्याला, म्हणजे न, पैसे नाहीत पण तो दाखवतो रुबाब की मी खूप पैसेवाला आहे, अमुक तमुक, कर्जबाजारी पण आहे म्हटलं तर तो.
होय. हां, हां, हां. पत्रा हं.
दोन बायका आहेत, एकीची अ, अ, भागत नाही म्हणून दुसरी केली आणि तिसरी पण करण्याची त्याची इच्छा आहे.
हां.
तो सतत त्या दोन्ही बायकांना बोलून दाखवतो की माझ्याशी नीट वागा, नाहीतर मी तिसरं लग्न करीन.
हां. झी मराठी वाहिनी ही प्रत्येक कलाकारासाठी खरंच खूप महत्त्वाची असते. कलाकारासाठी महत्त्वाची असण्यापेक्षा मित्र बोलेन ती पात्र जो कलाकार पार पाडतो त्या पात्रासाठी सुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. अशाच झी मराठी वाहिनीवर एक खरंच खूप सुंदर अशी मालिका गाजली होती. त्या मालिकेचा आता तिसरा अध्याय सुरू होतोय. फक्त चित्रपटाचे सीझन येत नाहीत किंवा वेबसिरीजचे सीझन येत नाहीत, तर मालिकेचे सुद्धा सीझन येऊ शकतात. आणि या मालिकेच्या सीझनची ज्यांनी सुरुवात केलेली ते म्हणजे Madhav Abhyankar सर. Madhav Abhyankar सरांच्या अ, रात्रीचं खेळ चाले या मालिकेचे सुद्धा तीन भाग भेटीला आले. अ, देवमाणसाचा तिसऱ्या अध्यायामध्ये भाद- Madhav Abhyankar सर आपल्या भेटीला येणार आहेत आणि तेच माधव सर आज माझ्यासोबत गप्पा मारणार आहेत. हिम्मतराव पैलवान हिम्मतराव अ, आपल्यासोबत गप्पा मारणार आहेत. किती भारी वाटतं तुमच्या गावात आलोय आणि तुम्ही अ, बायकांचा तुम्हाला ते द- दुःख बघवणं झालंय, काय सांगाल एकंदरीत?
नाही, बायकांचा कळवळा मला पहिल्यापासूनच आहे, फार म्हणजे अनेक वर्षापासून आहे, साधारणतः दोन हजार सतरापासून आहे असं म्हटलं तरी चालेल.
होय होय. बरोबर. चालेल, बरोबर बरोबर.
हां, बायकांच्या सानिध्यात असल्याशिवाय मला काही बरं वाटत नाही.
बरोबर. आणि बायकांना पण बरं वाटत नाही तुम्ही जर
हां, माझी भाषा एक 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 वेळ बदलल, पण अं, बायकांवरचं प्रेम काही बदलत नाही माझं, आहे तेच कायमस्वरूपी राहतं आणि ते वर्षानुवर्ष मी मरस्तोवर चालूच राहणार आहे.
क्या बात. बरोबर बरोबर. चालूच राहणार आहे. नक्की नक्की नक्की. सर, पुन्हा एकदा एक नवीन मालिकेमधून आम्हाला भेटीला येत आहे. जसं मी सुरुवातीला बोललो की रात्रीस खेळ चालायचे तीन भाग, तीन त्याचा तो अध्याय आणि Devmanus मालिकेचे सुद्धा आता तिसऱ्या अध्यायामध्ये तुम्ही आम्हाला त्याच रॉबमध्ये, त्याच स्टेटसमध्ये, म्हणजे अं, जो तुमचा पहिला प्रोमो होता त्या प्रोमोमध्ये तुम्ही पाण्यावर बसलात, अरे आज माझा मुलगा मस्तपैकी मिशीला ताण वगैरे मारून, काय सांगाल, किती ब्लेस्ड वाटतं की पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीवर आलोय आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करण्याची आता तयारी आहे.
रात्रीच खेळ चालल्यानंतर कदाचित अ, ही परत दुसरी अशी भूमिका असेल, पण ही थोडी वेगळ्या जॉनरची आहे, एकदम अ, अण्णासारखी नाही हा. आणि आता ह्याच्यामध्ये मी आप्पा आहे, अण्णा नाही आता.
हम्म, हम्म.
त्यामुळे लोकांनी आता अण्णा विसरून परत आप्पाकडे यावं अशी अपेक्षा आहे. पण अ, तरी आज लोक अण्णाला विसरायलाही तयार नाही आहेत, पण तरी नवीन आप्पाला आता ॲक्सेप्ट करतील ही मला खात्री आहे. अ, वेगळ्या जॉनरचा आहे जरा हा, आहे न- म्हणजे न- धाकड माणूस आहे हा, मग पैलवान आहे तो, बायकांचा नाद आहे त्याला, म्हणजे न- पैसे नाहीत पण तो दाखवतो रुबाब की मी खूप पैसेवाला आहे, अमुक तमुक, कर्जबाजारी पण आहे म्हटलं तर तो, पण त्याचा रुबाब आहे, त्याचा दरारा पण आहे, असं सगळं ते कॅरेक्टर आहे.
बरोबर बरोबर. हां, हां, हां.
अण्णा हा एक वेगळं कॅरेक्टर होता. अण्णा हा डायरेक्ट थेट माणसांना भिडायचा, त्यांना मारायचा, त्यांची कलमं लावायचा.
बरोबर.
हा तितका आता निर्गुण आता तरी कुठे दिसत नाहीये. पुढे काय जॉनर बदलतात आपल्याला माहिती नाही.
हं, हं, हं.
मालिकांमध्ये काय काय बदलू शकतं, आजचे व्यक्ती उद्या वेगळी असू शकते. त्यामुळे हा तरी आता तरी सध्या तो वेगळा आहे.
बरोबर, बरोबर. नक्कीच. पण असं बोलायला काही हरकत नाही की रात्रीस खेळ झाल्यामध्ये अण्णांसोबत ज्या त्यांच्या धर्मपत्नी होत्या त्यांच्यासोबत त्यांची अजून एक पत्नी होती, या इथे सुद्धा तुमच्या दोन बायका आहेत आणि त्या दोन्ही सुद्धा काहीतरी वेगळ्या आहेत. काय सांगाल त्या पत्राबद्दल?
दोन बायका आहेत, एकीची भागत नाही म्हणून दुसरी केली आणि तिसरी पण करण्याची त्याची इच्छा आहे.
हं. हां. <chuckles>
तो सतत त्या दोन्ही बायकांना बोलून दाखवतो की माझ्याशी नीट वागा, नाहीतर मी तिसरं लग्न करीन.
हां. अच्छा.
हा, म्हणजे त्याचं ते पालुपदच आहे. काय झालं की तो दम देतोच येतो आणि त्याला ते तमाशाचा नाद आहे सगळं, म्हणजे त्याला बायकांचा नाद आहेच तो.
हां.
हा, तो काही अजून सरताना दिसत नाही कुठं.
हां, हां, हां. सरताना दिसत नाही. आणि हीच सवय मुलामध्ये सुद्धा गेलेली आहे, पोचलेली की काय कसं?
हा, तर तो तोही तसं पहिल्यापासून तसाच आहे ना, त्याच्यामुळे त्याचं अजून कंटिन्यू चालूच राहणार ते पण.
बरोबर.
फक्त तो जरा वेगळी कारस्थानं करतोय.
नक्कीच, नक्कीच. हं.
आता हा काय करणार आहे बाबाजी काय माहित नाही.
नक्कीच. जेव्हा सर असं पात्र जेव्हा येतं ना, जे आपलं पूर्णपणे स्वभावाच्या विरुद्ध असतं, कारण का माधव सरांना मी बघत आलो, माधव सरां माधव सरांची एक गोष्ट मला प्रकर्षाने आवडते सर तुमची गोष्ट, की भले कितीही मीडिया असले ना तरी तुम्ही त्याच शांतपणे, त्याच एकदम सेटलपणे तुम्ही त्यांच्यासोबत बोलता, त्यांच्यासोबत बोलण्याचा तुमचा ध्यास असतो. किती चॅलेंजेस येतात जेव्हा Anna Naik सारखी भूमिका पार पाडतात, त्याच्यानंतर आता हिम्मतराव सारखी एक भूमिका पार पाडायची तुम्हाला आहे. कॉन्ट्रास्ट बोलता नाही येणार, साम्य थोडंफार आहे, पण दोन्ही पात्रामधल्या शेड्स खरंच खूप भयंकर वेगळे आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच वेगळ्या आहेत आणि वेगळं करण्यातच जास्त मजा असते. मुळामध्ये मी स्वतःला फार असं एक्सपोज करत नाही कधी जास्त, किंवा मला ती सवय नाही किंवा मला ती माहिती नाही, कारण मी थिएटर केलेला माणूस असल्यामुळे मालिका विश्वातलं किंवा सिनेमा विश्वातलं एक वेगळंच वागणं असतं असतं.
हम्म. बरोबर.
पण मला ते काय केलं जमत नाही.
हम्म.
मी जेवढं शांत सिंपल राहायचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं की मी माझ्या कामातनं काहीतरी दाखवलं पाहिजे.
नक्कीच.
जे कामाला मिळतं त्याच्यातनं मी माझे कसब दाखवण्याचा प्रयत्न तरी करतो आणि त्यातनं मिळणारं यश हे माझं यश असतं. हां, पण फक्त ते फक्त माझं एकट्याचंच असतं असंही नसतं त्याच्यात, परंतु ते त्याच्यात माझे कष्ट लागलेले असतात आणि त्याचं श्रेय मला घ्यायला आवडतं.
बरोबर, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. नक्कीच.
पण मी उगाच ते मला असं फार एक शो ऑफ वगैरे बिझनेस मला जमत, हां, मला तर भाऊ करता येत नाही त्याचं काही.
बाहू बाहू करायचं नाही. नक्कीच. मी याआधी सुद्धा आता किरण सोबत सुद्धा गप्पा मारल्या, किरणने सुद्धा आम्हाला सांगितलं की दोन एपिसोड तयार झाले आहेत आणि दोन एपिसोड तुम्ही सगळ्यांनी बघितलेले आहेत. दोन तारखेपासून आमच्या भेटीला येतोय. एक प्रेक्षक म्हणून एकंदरीत Devmanus चा हा जो तिसरा अध्याय होतो, त्या तिसऱ्या अध्यायाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
हां, त्याला आता मधला अध्याय असं म्हणतात, तिसरा असं समजलं जात नाही त्याला, तो मधला अध्याय असं म्हटलं जातं.
हम्म.
पण सॉलिड झालेत आणि ते नक्कीच लो प्रेक्षकांना खेचणार आहेत, अगदी शंभर टक्के खेचणार आहेत.
हम्म.
हो,
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. बरं, तर एवढी सगळी पात्र तुमच्या अवतीभोवती फिरत आहेत, तुमचा मुलगा आहे, तुमच्या दोन बायका आहेत, त्याच्यामध्ये नरू आजीचं सुद्धा एक नवीन पात्र आम्हाला बघायला मिळणार आहे. सरू आजीची सख्खी बहीण जुळी बहीण नरुआजी.
जुळी बहीण.
तुम्हाला एक प्रेक्षक म्हणून या सगळ्या पात्रांपैकी कोणतं असं पात्र मनापासून आवडलं की अरे यार, मी जर आता असो ना तर मला हे पात्र करायला खरंच खूप भारी वाटलं असतं, कोणतं सांगा?
नाही नाही नरुआजी हे म्हणजे कमाल रॉकिंग पात्र आहे ते.
बरोबर.
म्हणजे तिच्या त्या शिव्या देणं आणि इतर आपण कोणी शिव्या दिल्या ना त्या शिव्यांना काही महत्त्व नसतं, पण नरुआजीने शिव्या दिल्या की त्याला जे एक वजन प्राप्त होतं ना ते म्हणजे काय त्याला चॅलेंजच नाही करू शकत कोणी.
हा. हम्म, हम्म. नक्कीच.
हां, म्हणजे मी बरेचदा म्हणतो की ही मला शिव्या घालते असते तर ही माझ्यासाठी अंगाई आहे.
हा. क्या बात है.
हां, ते त्याशिवाय मला झोपच येणार नाही, कारण तिच्या चार शिव्या ऐकल्याशिवाय ती मजा नाही जगण्यातली.
बरोबर.
हां, आणि त्या तिच्याच तोंडी शोभतात, आपण दिल्याने त्याला सपक होतात त्या, पण तिचा जो वजन आणि त्यांनी ते देते ना ते कमाल आहे, ते हॅट्स ऑफ त्या बाईला.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. हम्म, हम्म. नक्कीच. दोन तारखेला मालिका आपल्या भेटीला येते, दोन जून पासून रात्री दहा वाजता. जो आधीचा जो टाइम होता, प्राईम टाइम होता, रात्री दहा वाजता जेवण वगैरे करून झाल्यानंतरचा साडे दहा, तो तो आता एक्सटेंड होऊन दहा पर्यंत येतोय.
साडेदहाचा होता.
जाता जाता प्रेक्षकांना काय आव्हान कराल की हा जो मधला अध्याय आहे त्या मधल्या अध्यायामध्ये किती टर्न्स, किती ट्विस्ट आणि काय काय गोष्टी बघायला मिळतात?
नाही नाही मी सगळ्या प्रेक्षकांना एकच सांगेन की दोन जूनपासून रात्री दहा वाजता तुम्ही झी मराठीवरती Devmanus मधला अध्याय नक्की बघा, काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. हां, तुम्हीच प्रेक्षकांच्याच अशा प्रतिक्रिया येतील की खरोखरच काहीतरी वेगळं आहे, त्यामुळे जरूर बघा, चुकवू नका अजिबात. फार फार विनंती आहे माझी तुम्हाला.
ज्या पद्धतीने Anna Naik या पात्रावर प्रेम केलंय त्यापेक्षा जास्त प्रेम मित्र बोलून की हिम्मतराव या पात्रावर करा, कारण का पात्र थोडीफार साम्य जरी असलं तरी त्यांचा कॉन्ट्रास्ट खूप मोठा आहे. माधव सरांची भूमिका तर आपल्याला बघायला मिळणारच आहे, त्यांचं काम बघायला मिळणारच आहे. तोपर्यंत सर खरंच खूप धन्यवाद LetsUpp सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यापासून तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Yes, thank you very much. खूप खूप धन्यवाद. Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.